तर मग या मालिकेच्या 9 ऑगस्टच्या भागामध्ये सगळेजण डायनिंग टेबलवरती जेवणासाठी बसलेले असताना अर्जुनच्या डोक्यात मध्येच येतं की सिनियरने काय केलं आहे, सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन DNAची काही चौकशी केली आहे का? म्हणून आता अर्जुन म्हणतो, सिनियर म्हणजे आपलं जे ठरलं होतं त्या संदर्भात तू जाऊन आलास का? असं म्हटल्यावरती इकडे आता प्रियाचे कान लगेच वाजतात. प्रिया लगेच म्हणते, बाबा कुठे जाणार आहात तुम्ही, कोणतं काम आहे? यावरती आता मात्र रविराज थोडेसे गडबडतात. अर्जुन म्हणतो काही नाही. यावरती आता रविराज म्हणतात, काही नाही ग, आमच्या केस संदर्भात एका ठिकाणी जायचं होतं, केसवरती बोलायचं होतं. अर्जुन आपण या विषयावरती नंतर बोलूया का? असं म्हणत रविराज सोयीस्करपणे पूर्णपणे प्रिया समोरून तो विषय बंद करतात. कारण रविराजांना घरामध्ये पुन्हा एकदा तो प्रतिमाची डेड बॉडी, तो DNA हा विषय काढायचा नसतो आणि अर्जुनला हे प्रियाला कळू द्यायचं नसतं, म्हणून आता तो विषय तिकडेच बंद केला जातो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाच्या सोबत सायली आतमध्ये तिला आणत असते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, सायली कुठे आहे? यावरती अस्मिता म्हणते, कुठे असणार आहे, असणार आहे इकडे दिसत नाहीये पुढे पुढे करत, मग प्रतिमा आत्याच्या इकडे गेली असेल, नाहीतर पुढे पुढे करण्याशिवाय तिला दुसरं येतं तरी काय. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, अगं मग तू पण पुढे पुढे करत जा, तुला तेवढं तरी जमतं का ते बघ. असं म्हणत आता कल्पना इकडे अस्मिताला चांगलाच टोमणा मारते. तोपर्यंत आता सायली प्रतिमाला घेऊन खाली येते आणि ती सांगते, पूर्णाई आज ना आज प्रतिमा त्या आपल्यासोबतच ब्रेकफास्ट करतील, आपल्यासोबतच जेवतील, मी त्यांना जेवणासाठी खाली आणलेलं आहे. असं म्हणत आता मात्र प्रतिमाला सायली आता डायनिंग टेबलवरती बसवते. डायनिंग टेबलवरती बसवल्यावरती आता पूर्णाजी प्रतिमाला आपल्याच बाजूला बसवते. आपल्या बाजूला तिला खाण्यासाठी बसवल्यावरती पूर्णाजी म्हणते, कल्पना एक काम कर ना, माझ्यासाठी पोळी आणि लोणचं हे मला खायला आणशील का? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई पोळी आणि लोणचं ते का बरं? यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, तुला माहितीये का प्रतिमाला जेवणामध्ये पोळी आणि लोणचं हे खूप आवडतं. असं म्हटल्यावरती आता रविराजांना पण जुन्या आठवणी आठवतात आणि त्यांचं सुद्धा ऊर एकदम भरून येतं. रविराज आता मात्र पाहतच बसतात. तोपर्यंत सायलीला पण प्रश्न पडतो की पूर्णाची पोळी आणि लोणचं कसं खाणार? मग आता कल्पना पोळी आणि लोणचं याचं ताट बनवते, पूर्णाजीला देते. सेम टू सेम ताट प्रतिमाला वाढलं जातं आणि आता प्रतिमा आणि पूर्णाजी आवडीने पोळी आणि लोणचं खायला लागतात. सायलीने बनवलेली भाजी सुद्धा घेतात. प्रतिमाच्या आवडीनिवडी अजूनही पूर्णाजीला माहिती असतात आणि त्याच आवडीनिवडी प्रतिमाने अजूनही जपलेल्या असतात. सगळेजण हे दृश्य पाहत असतात आणि प्रतिमा आणि पूर्णाजी या दोघींचा बॉन्ड अगदी जपत असतात. प्रतिमा खूप आवडीने पोळी लोणचं खाते आणि पूर्णाजीची खात्री पटते की अजूनही माझ्या प्रतिमाच्या आवडी ह्या जशाच्या तशाच आहेत.
इकडे जोपर्यंत सुभेदार परिवार प्रतिमाला आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करत असतो, तिला तिकडे जुन्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच वेळेला चिडलेला महिपत आता सांगत असतो, हे खूप डेंजर आहे. यावरती नागराज म्हणतो, तेच तर सांगतोय मी, तू तिला त्याच वेळेला जर का त्या वेळेला जर का तू तिला मारून टाकलं असतंस तर आत्ता आत्ता हे सगळं असं करायला लागलं नसतं. तुला समजत नाहीये आपल्यासाठी ही किती डेंजर आहे. नागराजला महिपत म्हणतो, तुला नसेल माहिती पण मला माहिती आहे, कारण तुम्ही जे कांड केलेत ना ते डेड बॉडी आणण्याचं, ते डेड बॉडी दाखवून प्रतिमाची ही डेड बॉडी आहे हे ज्या वेळेला तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलात ना त्याच वेळेला तुम्ही इथे अडकलेला आहात. तुम्हाला अजिबात समजत नाहीये की आता तो किल्लेदार गप्प बसेल का, कारण डेड बॉडी सापडली, DNA match केलाय आणि हे सगळं इतकं घडल्यावरती आता तो सगळं उकरण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या लक्षातच येत नाही तुम्ही किती मोठी चूक केलीत आणि या प्रकरणामध्ये तुम्ही दोघांचा हात आहे हे जर का त्याला समजलं तर मात्र तुझं काही खरं नाही. तुला कळतंय का नागराज, या प्रकरणामध्ये आता तुला काहीतरी करायला पाहिजे. जर तो त्या मुळाशी पोहोचला आणि आता सगळं सत्य जर बाहेर आलं तर तुझं आणि त्या प्रियाचं काही खरं नाहीये. नागराजला पण विषयाचं गांभीर्य कळतं आणि त्याला कळतं की खरंच आहे, महिपत म्हणतोय ते खरं आहे. जर दादाने या प्रकरणाच्या मुळाशी जायचं ठरवलं तर खरंच आपलं काही खरं नाहीये. काय करायचं काय करायचं, त्याला जबरदस्त धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन काहीच जेवत नसतो. अर्जुन जेवत नसतो म्हणून कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, अरे तुझं जेवण कमी झालंय, इतकंसच जेवण जेवतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, म्हणजे खरं सांगू तर मला ना भूक नाहीये जास्त. यावरती कल्पना म्हणते, भूक नसायला काय झालंय? तर आता इकडे लगेचच सायली म्हणते, आई अहो कसं आहे ना, त्यांना अजिबात भूक नाहीये, त्यांची भूक गेलेली आहे, तुम्ही त्यांना आग्रह करू नका, कॉफीवरती कॉफी त्यांना प्यायला द्या, म्हणजे ना त्यांची भूक अजून वाढेल नाही का, असं म्हणत सायली टोमणा मारते. अर्जुनला कळतं आपण काहीतरी चूक केले. चैतन्य म्हणतो, काय रे आता काय माती खाल्लीस तू? यावरती अर्जुन म्हणतो, मी खरंच काही नाही केलेलं आहे. म्हणजे सायली इतक्या का चिडल्यात याचं मला खरंच कारण माहीत नाहीये, मला खरंच काही समजतच नाहीये, असं म्हणत आता इकडे अर्जुन आपलं काय चुकलं या गोष्टीला पॉइंट आउट करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये आपलं नक्की चुकलंय तरी काय. तोपर्यंत आता इकडे कल्पना म्हणत असते प्रतिमाला, तिला काय हवंय काय नको जेवायला वाढत असते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन विचारच करत बसतो की मी सायलीसोबत असं काय वागलो की ज्याच्यामुळे त्या माझ्यावरती इतक्या काही चिडलेल्या आहेत. असा विचार करत असताना कल्पना म्हणते, अर्जुन भूक नसायला काय झालंय, घे थोडंसं खाऊन. असं म्हटल्यावरती अर्जुन थोडंसं खाऊन घेतो. सायली मात्र प्रतिमाची सगळी सोय बघत असते आणि त्याच वेळेला प्रतिमाला अचानक ठसका लागतो. ठसका लागल्यावरती आता मात्र सायली प्रतिमाला सावरत असते, पण तोपर्यंत रविराज तिला पाणी देतात आणि आतापर्यंत सगळ्या गोष्टीला घाबरणारी प्रतिमा पटकन रविराजांकडून पाणी घेते आणि आता ते पाणी पिते. सगळेजण प्रतिमाची काळजी घेतात आणि हळूहळू सगळ्यांसोबत प्रतिमा फॅमिलियर होत चाललेली असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया आपल्या रूममध्ये येते आणि आता थोडाच वेळ राहिलेला आहे. अर्जुनना लवकरात लवकर माझ्या तावडीत अडकणार आणि लवकरात लवकर माझ्या प्रेमाच्या जाळ्यात सुद्धा अडकणार आहे. आता मला वेळ लागणार नाही सायलीला अर्जुनच्या आयुष्यातून बाहेर काढून टाकायला आणि मला अर्जुनच्या आयुष्यामध्ये एंट्री करायला, असा विचार करत आता इकडे प्रिया खूप खुश असते. तेवढ्यात तिला नागराजचा फोन येतो. प्रिया म्हणते, कधीही जरा चांगला काही विचार करावा तर हा नागोबा टपलेलाच आहे, हा नागोबा माझ्या मागेच असतो, असं म्हणत ती फोन उचलते आणि काय काय चाललंय. त्यावरती इकडे आता नागराज म्हणतो, तू सांग काय चाललंय ते, मला तिकडच्या अपडेट्स पाहिजेत म्हणून मी फोन केलाय. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, अपडेट्स कसले अपडेट्स, काही नाहीये. त्या प्रतिमाला काही आठवत नाहीये. ती सांगते की मी कविता आहे, कविता आहे आणि तिला बाकी काही आठवतच नाहीये. यावरती नागराज म्हणतो, हे बघ, तू गाफील राहू नकोस. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुला ना त्या गोष्टीवरती लक्ष ठेवायला पाहिजे, तिकडे काय चाललंय काय नाही चाललंय. जर का दादानी हे सगळं शोधण्याचा प्रयत्न केला ना की आत्ता ही प्रतिमा जिवंत आहे तर डेड बॉडी कुणाची होती, आणि तर मात्र आपलं काही खरं नाही. आता डेड बॉडीचा विषय निघाल्यावरती मग मात्र इकडे प्रियाचं डोकं ठणकतं आणि प्रिया म्हणते, नाही नाही, असं काहीतरी बोलू नका, उगाचच नको तो काहीतरी विषय काढू नका, कारण मला असं वाटतंय की असं काही होणार नाही. यावरती आता चिडलेला नागराज म्हणतो, नाही झालं तर उत्तमच आहे, पण मूर्ख मुली तिकडे बसून नुसतं खाण्याचं काम करू नको, या सगळ्यामध्ये जरा नजर ठेव, इकडे तिकडे फिरत बस, नाहीतर तुला न असं गुंडाळून ठेवून त्या केसचा शोध घेईल ना दादा, कधी तुला कळणार पण नाही. असं म्हणत नागराज आता प्रियाच्या मनामध्ये संशयाची पाल टाकतो, जेणेकरून आता मात्र प्रिया जराशी सावध राहील आणि या सगळ्याकडे नजर ठेवेल. मग प्रिया आता रविराज कुठे करतायत काय करतायत या गोष्टीकडे आता लक्ष बारकाईने देत असते. तोपर्यंत अर्जुन आता सायलीला राग का आलाय हे पण काढण्यासाठी आणि आता त्याला भूक लागलेली असते, मगाशी त्याचं जेवण पूर्ण झालेलं नसतं म्हणून सुद्धा तो आता सायलीकडे येतो. सायलीकडे येतो आणि सायली, मिसेस सायली, मला खूप भूक लागले, मला काहीतरी खायला द्याल का तुम्ही, असं म्हणत सायलीकडे खाऊ मागायला लागतो. त्यावरती सायली आता त्याला जेवण देण्याच्या ऐवजी एक कप मोठी कॉफी आणून देते. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, अहो मला कॉफी नको आहे, मला काहीतरी खायला पाहिजे, मला भूक लागली आहे. सायली म्हणते, असं कसं, कॉफी तर तुमची फेवरेट आहे ना, पटकन कॉफी प्या, खाणं पिणं काय होतच राहिलो, असं म्हणत चिडलेली सायली कधी पण अर्जुनला काहीही मागितलं तरी कॉफीच आणून देते. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, याच्या आधी तुम्हीच सांगत होतात की 2च कप कॉफी प्यायची आणि बाकी जास्त कॉफी प्यायची नाहीये.
यावरती सायली म्हणते, नाही नाही, तुमची कॉफी इतकी प्रिय आहे ना, आता मी तुम्हाला काहीही सांगणार नाहीये, तुम्हाला काहीही बोलणार सुद्धा नाहीये, कॉफीच प्या तुम्ही दिवसभर, असं म्हणत सायली चिडलेली असते. अर्जुन म्हणतो, असं काय करताय, अहो मला खायला हवे काहीतरी. सायली काही खायला द्यायला तयार नसते. अर्जुनला खूप भूक लागलेली असते, पण सायली त्याला कधीही कॉफीच देते आणि रागाने तिकडून निघून जाते. हा सगळा प्रकार चैतन्य बघतो आणि काय चाललंय तुझं, म्हणजे या सगळ्यामध्ये तू काहीतरी केलंयस, त्यावरती सायली वहिनी इतक्या चिडल्यात, तुझं काहीतरी चुकलंय, असं म्हणत तो आता अर्जुनला समजावून सांगत असतो. अर्जुन म्हणतो, नाही नाही रे, खरंच मी काही नाही केलेलं आहे, या बायकांचं काय मला कळत नाही, मी तुझी शपथ घेऊन सांगतो की मी काही नाही केलेलं आहे. चैतन्य म्हणतो, प्लीज प्लीज माझी शपथ तू बिलकुल घेऊ नकोस, असं म्हणत चैतन्य म्हणतो. यावरती अर्जुन म्हणतो, तू सांग ना काय झालं असेल, म्हणजे सायली इतक्या का चिडल्या असतील, नक्की त्यांचा राग का आहे? यावरती चैतन्य म्हणतो, माझं लग्न झालंय का, मला कसं कळणार आहे की या सगळ्यामध्ये सायली वहिनी का चिडल्यात ते. सायली वहिनी का चिडल्यात याचं उत्तर फक्त आणि फक्त एकच व्यक्ती देऊ शकते. यावरती अर्जुन म्हणतो, कोण? त्यावरती चैतन्य म्हणतो, लग्नामधली पूर्णपणे एक्सपर्ट असलेली व्यक्ती, सगळ्यात जास्त अनुभव असलेली व्यक्ती, आणि तीच तुला या प्रश्नाचं उत्तर देऊ शकते, आणि ती व्यक्ती आहे, ती व्यक्ती तुझे बाबा, असं म्हणत आता प्रतापला सगळं विचारण्यासाठी चैतन्य सांगतो आणि अर्जुनला पण तो सल्ला पटतो, कारण त्याचा संसार वर्षानुवर्ष छानपैकी चाललाय, म्हणजे हा सल्ला आपल्याला फक्त आणि फक्त डॅडाच देऊ शकेल, म्हणून अर्जुन आता प्रतापच्या रूममध्ये या विषयावरती बोलण्यासाठी येतो. तोपर्यंत इकडे प्रिया हादरलेली असते आणि ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा नागोबा म्हटलाय तसंच काही झालं तर, सकाळी सुद्धा कुठेतरी जाण्याच्या गोष्टी हा किल्लेदार करत होता, काय करत असेल, नक्की त्या डेड बॉडीचा शोध घेईल का, असा विचार करत ती आता घरभर रविराजला शोधते, तर रविराज कुठेच दिसत नाही. मग मात्र आता ती नागराजला कॉल करते, आणि हॅलो, तो किल्लेदार या घरात कुठेच नाहीये. यावरती नागराज म्हणतो, अगं किल्लेदार घरात नाही, मग तू काय करत होतीस, तो कुठे जातोय, काय जातोय, याच्या अपडेट्स तुला घ्यायचे आहेत ना. यावरती प्रिया सांगते, मी त्या प्रतिमाकडे बघू का त्याच्याकडे बघू, किल्लेदारकडे, एकाच वेळेला दोन ठिकाणी लक्ष नाही मला ठेवता येत. नागराज म्हणतो, हे बघ, नको ते चुकीचे अपडेट्स मला देऊ नकोस आणि चुकीची कारणं पण देऊ नकोस, जर का तुला दोघांकडे लक्ष ठेवायला नाही ना जमलं तर तुझी रवानगी जेलमध्ये होईल. जर का एकदा दादा सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचला, डेड बॉडीचं सत्य समजलं आणि ह्या सगळ्या प्रकरणात आपण आहोत हे समजलं ना, तर दोघांना कायमचं हॉस्पिटल नाही तर जेल कुठेतरी जायला लागेल. त्यामुळे जरा सतर्क राहा. हा तुझा आहे ना आळशीपणा तो सोड, दोघांवरती लक्ष ठेव, कारण ना DNA match झाला, DNA तो पण तुझा, खूप ह्याच्यातनं कॉम्प्लिकेटेड गोष्टी होऊ शकतात. यावरती प्रिया म्हणते, एकटीच मी कशी अडकणार हो, तुम्ही पण या सगळ्या प्रकरणात होतात ना. नागराज म्हणतो, मी कुठे म्हणतोय तू एकटी अडकशील, अडकलो तर दोघं पण अडकू आणि असे अडकू ना की या सगळ्यामधून आपल्याला बाहेर पण पडता येणार नाहीये. त्यामुळे जरा एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामधून बाहेर पडायचं असेल तर तुला ताबडतोब तो कुठे गेलाय, काय गेलाय, कशा कामासाठी गेलाय याच्यावरती एकदम बारकाईने नजर ठेवावी लागेल आणि सोबतच त्या प्रतिमाला काही आठवते का, प्रतिमा काही बोलते का हे सुद्धा शोधून काढावं लागेल, त्यामुळे जरा अलर्ट राहा असं म्हणत नागराज प्रियाला अपडेट देत असतो. तोपर्यंत अर्जुन आता इकडे प्रतापकडे येतो. प्रताप म्हणतो काय रे तू आणि इकडे, म्हणजे आज काही झालंय का, तुला काही माझी मदत हवे का? अर्जुन म्हणतो नाही. प्रताप म्हणतो असं कसं, असं काय करतोस, अरे तुला काहीतरी मदत हवी असेल ना म्हणून तू आलायस ना. आता इकडे प्रिया फोन ठेवते आणि ती विचार करते नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता हा कुठे गेलाय किल्लेदार ते पाहायला पाहिजे. जर खरंच सिटी हॉस्पिटलमध्ये गेला असेल तर आणि त्या नर्सने तोंड उघडलं तर माझं काही खरं नाही. प्रिया पूर्णपणे बावचळलेली असते. इकडे तोपर्यंत प्रताप म्हणतो बस अर्जुन, अरे काय बोलायचंय तुला? अर्जुन म्हणतो मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, मला एक महत्वाचा प्रश्न पडलाय आणि तो फक्त उत्तर तूच देऊ शकतोस. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो बोल. यावरती अर्जुन म्हणतो नक्की बायकांच्या मनात काय चाललंय कसं ओळखायचं, म्हणजे त्या का चिडतात, कशावरून चिडतात, त्यांना कधी राग येतो, त्या कधी आनंदी होतात, हे सगळं कसं काय ओळखायचं, म्हणून तुझा इतक्या वर्षाचा संसार आहे म्हणून मी तुला विचारायला आलोय. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो अरे ही गोष्ट ना सगळ्यात महत्वाची आहे. अर्जुन म्हणतो अरे पण तुला माहिती असेल ना. प्रताप म्हणतो काय सांगू तुला मी, या गोष्टीचं उत्तर जर का तुला सापडलं ना तर तू पण मला सांग, कारण इतक्या वर्षाचा संसार असून सुद्धा मला पण या गोष्टीचं उत्तर काही सापडलेलं नाहीये की नेमकं बायकांच्या मनात काय असतं, त्या कधी चिडतील, कधी प्रेम व्यक्त करतील किंवा कधी हे करतील. यावरती अर्जुन म्हणतो काय बोलतोयस तू, मी तर तुझ्याकडे विश्वासाने आलो होतो की तू याचं उत्तर देशील. यावरती प्रताप म्हणतो सायली चिडले का तुझ्यावरती? यावरती अर्जुन म्हणतो हो ना, सायली चिडले आणि ती का चिडले हेच कारण कळत नाहीये. प्रताप म्हणतो थांब मी तुला एक डेमो दाखवतो. असं म्हणत प्रताप आता कल्पनाला आवाज देतो. कल्पनाला आवाज देतो आणि तो म्हणतो कल्पना अगं जरा इकडे ये. कल्पना येते आणि तो म्हणतो मी 2-3 दिवस दिल्लीला जाणार आहे, माझी जरा बॅग पॅक करायला लागेल. यावरती कल्पना काही कारण नसताना चिडते, काय दिल्लीला आणि 2-3 दिवस का, चांगले 15 दिवस राहा की, 15 दिवस राहा आणि काही यायची घाई नाहीये. आणि जाताना दह्याचा एवढा मोठा डबा देते, कारण ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती सगळेजण बसलेले असतात तेव्हा वाटीवरती वाटी, वाटीवरती वाटी प्रताप दही खात असतो आणि ते प्रतिमाला कल्पनाला आवडलेलं नसतं की दही जास्त चांगलं नाही, म्हणून ती तो राग इकडे काढते की डबाभर तुला दही भरून देते आणि 10-15 दिवस येऊच नको. आता याच्यावर कल्पना का चिडली हे कोणालाच कळलेलं नसतं. कल्पना तिकडून रागारागात निघून गेल्यावरती अर्जुन म्हणतो काय झालं, म्हणजे मम्मा का चिडली? यावरती आता इकडे प्रताप म्हणतो तोच तुला डेमो देतोय हो मी, म्हणजे बघ आता काय कारण आहे का तिला चिडायला, पण चिडली ना. यावरती अर्जुन म्हणतो हो रे खरंच आहे हे. यावरती प्रताप म्हणतो कसं आहे ना, आता ती का चिडली असेल? तर कदाचित मी बाहेर चाललोय, म्हणजे माझं सारखं बाहेरचं काम असतं, मी आलो आणि चाललो, किंवा कदाचित तिला बॅग भरायला लागली असेल, किंवा कदाचित मी दही खाल्लं मगाशी त्याचा राग काढला असेल, किंवा काहीही असेल, असं काहीही कारण असू शकतं की ज्याच्यामुळे ती चिडली असते. पण या चिडण्यामागे, या ओरडण्यामागे तिची भावना ही फक्त आपली काळजी करणं, आपल्याविषयीचं प्रेम हे इतकंच असतं, बाकी काहीच नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, सायली तुझ्यावरती कितीही चिडली, कितीही आरडली, कितीही ओरडली तरी सुद्धा तू तिच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. या बायका आहेत ना, या कुणावरती चिडतात? ज्या जे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात ना त्यांच्यावरती चिडतात. आणि त्याचमुळे मी तुला हे सांगतोय की सायली जर चिडली आहे ना तर तू काही वाईट वाटून घेऊ नकोस, ती याच कारणासाठी चिडली असणार आहे आणि तू तिच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेस, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत आता प्रताप व्यवस्थित पद्धतीने अर्जुनला ही सिच्युएशन समजावून सांगत असताना तिकडे कल्पना येते, पुन्हा चिडते, बॅग भरते मी तुमची असं म्हणत असल्यावरती प्रताप म्हणतो, अगं नको ग बॅग भरू, मी उगाचच तुझी गंमत केली. यावरती आता कल्पना अधिकच चिडते, काय या विषयावरती माझी गंमत? प्रताप म्हणतो, अगं ते अर्जुनला अर्जुनला असं म्हणत तो अर्जुनला मी डेमो दाखवत होतो हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण कल्पना कुठली ऐकायला. कल्पना ताड ताड प्रताप सोबत भांडायला लागते. अर्जुन सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण कल्पना कुणाचंही ऐकत नाही. तुम्ही असं का केलं, का बोललात मला खोटी बॅग भरायला, म्हणजे तुम्हाला मला काही रागवायला चिडायला कारण द्यायचं होतं का, असं म्हणत कल्पना चिडते. आता अर्जुनला कळतं आपण इथून काढता पाय घेतला पाहिजे, नाहीतर आपली पण काही खैर नाही, आता मम्माची गाडी आपल्यावरती घसरेल, म्हणून अर्जुन तिकडून काढता पाय घेतो. इकडे कल्पना आणि आता प्रतापचं भांडण मात्र जोराजोरात चालूच असतं. कल्पना म्हणते, तुमचं मला काही कळतच नाहीये, आत्ता हे कराल नंतर हे कराल असं म्हणत कल्पना खूप चिडलेली असते आणि आता प्रतापला अदवा तदवा बोलत असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनला समजतं की सायलीचा राग आपल्यालाच काढायला पाहिजे आणि तो सायलीच्या समोर येतो आणि तिला म्हणतो, अहो ऐका तरी, कॉफीचं इतकं काय घेऊन बसलात तुम्ही, कॉफीवरून इतक्या का चिडलात? यावरती सायली सांगते, मी तुम्हाला त्या थोड्या वेळाआधी कॉफी विचारली होती तर काय म्हटलात, माझं पोट भरलंय, तुडुंब पोट भरलंय, कॉफी प्यायलो तर मला जेवायला भूक लागणार नाही. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला प्रिया कॉफी घेऊन आली, तेव्हा काय म्हटलात तुम्ही, हा कॉफी मला खूप आवडते आणि तिची कॉफी प्यायलात. आत्ता अर्जुनला कळतं की या गोष्टीचा सायलीला राग आलेला आहे. अर्जुन म्हणतो, अहो ऐका हो, तिच्याशी मला नीट बोलायला पाहिजे, कारण आपल्याला तिच्याकडून सत्य काढून घ्यायचं आहे ना, ती खोटारडी कशी वागते हे सगळं आपल्याला बघायचं आहे ना, त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. तुम्ही असं काय करताय, तुम्ही चिडण्याचं कारण तरी काय? यावरती सायली म्हणते, हेच कारण आहे, तिने बोललं की कॉफीवरती कॉफी प्यायची, मी बोललं की कॉफी ना करायची, असं म्हणत सायली चिडलेली असताना अर्जुन तिला समजवत असताना आता मात्र अजून आगीत ठिणगी पडावी तसं दार वाजतं आणि प्रिया येते. प्रियाला पाहून सायली चिडते आणि या वेळेला तू माझ्या रूममध्ये काय करतेस, चल आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, असं म्हणत सायली आता प्रियाला आपल्या रूममधून हकलवत असते. तोपर्यंत प्रिया म्हणते, अर्जुन तू तुझ्या बायकोला सांगितलं नाहीस का की आज रात्री आपण भेटणार आहोत ते झालं. आत्तापर्यंत थोडाफार सायलीचा राग शांत करण्यामध्ये यशस्वी झालेला अर्जुन आता पुन्हा एकदा खड्ड्यात जाऊन पडतो.